तर शेतकरी बंधूंनो, खास आपल्यासाठी पटेल होलसेल ताडपत्रीनं नवीन ताडपत्रीचा फुल स्टॉक आणलेला आहे. लोकांचे फोन येत होते की बघ स्टॉक कधी येणार आहे, पण स्टॉक आता सध्या आलेला आहे. पहिला लॉट आहे ही, आपण बघू शकता इथे क्वालिटी बघा, आहे पूर्ण येलो कलरचा आता सध्या स्टॉक आलेला आहे. आणि ही ताडपत्री ब्लॅक बर्ड नावाने आपलं ब्रँडिंग येते. आपलं काम डायरेक्ट मॅन्युफॅक्चरिंग मधून असते, असं होलसेल मधून इकडून जाऊन तिकडून जाऊन नसते. डायरेक्ट मॅन्युफॅक्चर जिथं कपडा जिथं बनते ताडपत्री तिथून आपण आणतो. हे बघा स्टॉक. विशेष म्हणजे आपल्याकडे जे ट्रेडमार्क, आपलं ट्रेडमार्क सुद्धा यावर येते, यावर डुप्लिकेट आपण बनवत नाही बिलकुल. हे बघा I S O मार्कचं येत आहे आणि एकशे साठ, दीडशे, दोनशे दहा जी एस एम पर्यंत आपण डायरेक्ट माल आणतो. आणि क्वालिटी एक नंबर असते क्वालिटी. हे बघा क्वालिटी एकदम प्रीमियम चिवट कपडा आहे. हे बघा आपण बघू शकता. हे बघा कॅमेरा खाली करायला ह्याला सोबत असं गोट येते आणि कपडा एकदम चिवट असते. कोणाला सुद्धा काय होणार नाही या कपड्याला, एकदम प्रीमियम क्वालिटी असते. आणि विशेष भरपूर स्टॉक असतंय, असं सिंगल डबल पीस मध्ये स्टॉक नसतंय, भरपूर स्टॉक असतंय. तुम्हाला सुद्धा माहित आहे, गेल्या आपण सात जवळपास पाच सात वर्षापासून ताडपत्रीचं होलसेल करतोय. औषध औसा तालुक्यात सर्वात स्वस्त आणि मोठं होलसेलचं दालन पटेल होलसेल ताडपत्री. हे बघा स्टॉक तर बघा तुम्ही. आणि प्री बुकिंग, ऑनलाईन बुकिंग सुद्धा चालू आहे. तुम्ही ऑनलाईन कॉल करून साईज वगैरे बुक करू शकता. हे बघा स्पेशल. आणि जर तुम्हाला स्पेशल साईज सध्या अठरा चोवीस, चोवीस तीस, तीस तीस, तीस चाळीस, चाळीस चाळीस, चाळीस पन्नास. आणि जर तुम्हाला स्पेशल काही वेगळी जर साईज पाहिजे, तीस फूट पन्ना आहे आपल्याकडे आणि स्पेशल जेवढं मोठं रुंद लांब जसं म्हणलं तसं अवेलेबल करून आपण देऊ. हे बघा क्वालिटी बघायचं आणि स्पेशल कपडा एकदम प्रीमियम असतं बरं का, डुप्लिकेट बिप्लिकेट कपडा आपण वापरत नाही, जसं पाहिजे तसं मिळून जाईल. सध्या येलोचा स्टॉक आलेला आहे आणि उद्या किंवा परवा दिवशीच्या स्टॉकमध्ये ब्लॅकचा सुद्धा स्टॉक येणार आहे. हे बघा प्रीमियम क्वालिटी आणि आपल्याकडे जे असते क्वालिटी ते एकदम ओरिजिनल, डुप्लिकेट आपण ठेवतच नाही. होलसेलसाठी होलसेलसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला संपर्क करा, चौऱ्याण्णव तेवीस चौतीस अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी. आणि स्टॉक बघा, स्टॉक एकदम ओरिजिनल आणि प्रीमियम क्वालिटीचा स्टॉक. हे बघा.
शेतकरी दादा गरी राजा, शेतकरी दादा
शेतकरी दादा गरी राजा, शेतकरी दादा
तो नेहमीच कष्ट करी,
तो नेहमीच कष्ट करी,
म्हणून आम्हाला आवडते तांदळाची भाकरी.
म्हणून आम्हाला आवडते तांदळाची भाकरी.
म्हणून आम्हाला.
आवडते तांदळाची भाकरी, म्हणून आम्हाला आवडते तांदळाची भाकरी. शेतकऱ्याचा कुटुंब सारा हाय शेतात कसणार, पाऊस असो की वारा नाही आम्ही डगमगणार.